Ajit Pawar राजीनामा द्या. अजित पवार राजीनामा द्या. पार्थ पवार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. मुख्यमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पार्थ पवार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पार्थ पवार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. मास मुवमेंट जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. पुणे जिल्हा माफियांचा किल्ला, पुणे जिल्हा माफियांचा किल्ला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आंबेडकरी एकजुटीचा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी जी मुंढव्यातील त्रेचाळीस एकर जागा जी लाटलेली आहे त्याच्या निषेधामध्ये आम्ही मास मुवमेंट संघटनेच्या वतीने राष्ट्रवादी भवन शिवाजीनगर या ठिकाणी पार्थ पवारचा धिक्कार करण्यासाठी आलेलो आहे, मुख्यमंत्र्याचा धिक्कार करण्यासाठी आलेलो आहे, अजित पवारचा धिक्कार करण्यासाठी आलेलो आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि पार्थ पवार यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
व्यवहार झालाच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. व्यवहार
अहो कसं होतंय की मागं जैन मंदिराच्या जैन मंदिराच्या जागेमध्ये पण असं झालं, त्यांचं म्हणणं असं व्यवहार झाला नाही, पण डॉक्युमेंट सगळं तयार आहे, डॉक्युमेंट आहे पार्थ पवारांच्या.
तुम्हाला काय आक्षेप आहे या सगळ्या प्रकरणात?
आमचा आक्षेप असा आहे की पार्थ पवारती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि अजितदादांनी राजीनामा दिला पाहिजे.
किती वेळ तुम्ही बसणार आहात?
आम्ही आमचं आंदोलन कंटिन्यू राहणार, आमचं आंदोलन.
मूळ मालक आहेत का तुमच्या बरोबर?
हा मूळ मालक कोण नाही, आम्ही काल मूळ मालकाला घेऊन पोलिसांना तक्रार दिलेली आहे.
आंदोलनाची परवानगी आहे का?
जमीन मालक आहेत कोण कुठे?
ऐका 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 हो हो दादा हो दादा.
त्यांना घेऊन आम्ही काल मुंढवा पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. जर त्यांच्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला नाही तर आंबेडकर समाजाचं तीव्र आम्ही आंदोलन पुणे जिल्ह्यामध्ये छेडू.
तुम्ही दादांची भेट घेणार का?
आमच्या मागण्या आमच्या मागण्या दोनच आहेत, प्रमुख मागण्या दोनच, आमच्या प्रमुख मागण्या आमच्या प्रमुख मागण्या दोनच आहेत. अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे आणि पार्थ पवार यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
अजित पवारांना भेटणार का?
हो सगळे
कलेक्टर म्हणतात जमीन सरकारची,
कल- कलेक्ट
कलेक्टर म्हणतात जमीन सरकारची.
जमीन ही महारवतनाची आहे, डॉक्युमेंट सगळे तयार आहे. काल आम्ही तक्रार दिलेली आहे, सगळे पुरावे सर्व पुरावे आम्ही दिले पोलीस स्टेशनला. अहो महाराष्ट्र सगळ्या जमिनी वतनाच्या जमिनी सगळ्या वतनाच्या जमिनी सगळ्या कलेक्टर असतात, वतनाच्या जमिनी.
अचानक आंदोलन करताय.
काय बोलताय?
सागर, तुझा
तुम्ही परवानगी घेतली आहे का अशा पद्धतीने आंदोलन करायला?
आम्ही काय परवानगी घ्यायची? त्यांनी कधी परवानगी घेतली नाही.
लोकशाही लोकशाही मार्गाने आंदोलन करू शकता तुम्ही.
जमीन जमीन यांनी घेत अहो जमीन यांनी बळकावली तर यांनी परवानगी घेतली का?
लोकशाही मार्गाने तुम्ही आंदोलन करू शकता.
मग आम्ही परवानगी काय घ्यावी?